हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी झुणका भाकरीची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून, मोहरी, जिरं, हिंग घेतलेला आहे, हळद, मीठ घेतलेलं आहे, आपण मिरची लसूण वाटून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि कैरी घेतलेली आहे मी किसून. हे पहा, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर मी या वाटीने 2 वाटी बेसन घेणार आहे पहा, आणि त्यामध्ये पाणी टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, 2 वाटी बेसन घेतलेलं आहे किंवा मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता तुम्ही, जेणेकरून ते अशा पद्धतीने छान असं होईल. पहा, आता आपण कढई तापायला ठेवूया. गॅस बारीक करते. तेल टाकूया 2 पळ्या, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान अशी फुलली की नंतर त्यामध्ये जिरं घालूयात. हे पहा, जिरं घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. लसूण तुम्हाला टेचून टाकायचं असेल टेचून टाकलं तरीसुद्धा चालेल. हे पहा, कांदा घालून बारीक कापून घेतलेला कांदा छान परतून घेऊया आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा पद्धतीने तुम्ही नक्की पिठलं बनवून पासाल. तर पहा, कांदा छान असं परतून घ्यायचं आहे बारीक गॅसवर आपल्याला. आपण यामध्ये एक जिन्नस घालणार आहोत. एकदम लास्टला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा त्यासाठी. बारीक गॅसवर छान असा कांदा परतला की नंतर त्यामध्ये हिंग घालूया थोडंसं, थोडीशी हळद घालून घेते. हे पहा, आता आपण त्यामध्ये मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं ते घालूया. छान असं मिनिटभरासाठी परतून घेऊ छान. हे पहा, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे छान असं परतून घेऊया आपण. आता आपण त्यामध्ये एक जिन्नस घालणार आहोत. तर कैरी आपण एक छोटी वाटी कैरी किसून घेतली होती. हे पहा, ती कैरी यामध्ये घालूया. त्याने काय होतं, पिठल्याला आंबट गोडपणा येतो, चवीला छान लागतं अजून पिठलं. तर ते असं थोडंसं परतून घेऊ आपण एक मिनिटभरसाठी फक्त. पहा, छान असं मस्त चव लागते. आता यामध्ये पाणी घालणार आहे मी. 2 ग्लास पाणी घालणार आहे इथे. हे पहा, पाणी छान उकळून द्यायचं आहे आणि 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आता कोथिंबीर घालूया वरून बारीक चिरलेली.
आता छान आपण उकळी काढायची पाण्याला, छान अशी उकळून द्यायची, मस्त खळखळ उकळी येऊन द्यायची पाण्याला. गॅस मोठा करते मी. पाणी छान आपलं उकळलं. हे पहा, छान असं पाणी मस्त उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण बेसन भेटून घेतलं होतं ते बेसन घालूया. बेसन घालून घेतलं सर्व. त्याला असं हलवत राहायचं आपल्याला अशा पद्धतीने, जेणेकरून त्याच्या घोटाळ्या होणार नाहीत. हे पहा, छान असं हलवून घेऊया. छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकते थोडी वरून. हे पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशा पद्धतीने झुणका भाकरी. नक्की ट्राय करून पहा. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, छान असं व्यवस्थित शिजवून घेऊ पिठलं आपण बारीक गॅसवरच. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आपलं पिठलं आपण त्याच्यावर झाकण देखील ठेवलेलं नाही आहे, तयार झालं आहे. पहा, मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. पहा, भाकरीसोबत कांदा आणि त्यासोबत पिठलं, आंबट गोड अशी चव लागते, पण एकदम भारी लागतं. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत देखील शेअर करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद.